या ठिकाणी नागोठणे खडकाली ग्रामस्थांच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाचं हे 26वं वर्ष आहे आणि या ठिकाणी सत्यनारायणाची महापूजा पौष महिन्याच्या दुर्गाष्टमीला या ठिकाणी पूजा होते. या ठिकाणी आपले नागोठण्याचे खडकालीतले ज्येष्ठ ग्रामस्थ आणि या ठिकाणी तात्या खंडागले आहेत, यांनाच आपण विचारू. तात्या, या ठिकाणी आपण 26वं वर्ष आहे, श्री सत्यनारायणची महापूजा दुर्गाष्टमीच्या तिथीला आयोजित करता. ह्या जोगेश्वरी मातेचं मूळ स्थान आहे, काय आपण सांगाल?
या असं काय आहे की आम्ही असं ठरवलं म्हणजे ग्रामस्थांनी की या स्थानाचा कुठे म्हणजे हे होऊ नये, त्याच्या सर्वांच्या आठवणीत राहावं म्हणून हे उत्सव साजरा करण्यात आला आहे.
या ठिकाणी मला वाटतं दरवर्षी हजारो भक्तजन येतात, भाविक येतात, दर्शन घेतात.
हो, भाविक येतात. हो. हो, आणि दर्शन घेतात. म्हणजे कुठेही ह्या म्हणजे एवढा कार्यक्रम करत असताना कुठल्याही प्रकारचा गालबोट लागत नाही, हेच आमचं नशीब म्हणावं लागेल.
खऱ्या अर्थानं या ठिकाणी मला वाटतं हे मूळ स्थान हे आहे.
मूळ स्थान आहे.
या ठिकाणी ताडकर हे मुख्य भक्त आहेत आणि चैत्रशुद्ध प्रतिपदेला सुद्धा नागोठणे शहरात मोठी या मातेची पालखी निघते.
हो, मुख्य भक्त. मग पालखी निघते.
तर आपण यातून अनुभव काय सांगाल?
अनुभव म्हणजे असं आहे की जी मूळ देवी आहे आता कुठेतरी तिचं स्थान म्हणजे चालायला पाहिजे, या उद्देशाने आम्ही हा उत्सव साजरा करायला लागलो. बाकी काय, बाकी म्हणजे देवीची पालखी निघतोय सालाबादप्रमाणे आणि हाही उत्सव आज गेले आम्ही 26 वर्ष पौष शुद्ध दुर्गाष्टमीला हा उत्सव साजरा करतो.
या ठिकाणी नागोठण्याचे भक्त बरेचसे या ठिकाणी भक्तजन दर्शन घेऊन गेलेले आहेत आणि हा मूळ स्थान आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं जोगेश्वरीचं मातेचं मूळ स्थान आहे आणि इथून नागोठणे शहरालाही पावणारी अतिशय भगवंताच्या भक्ताच्या नवसाला पावणारी ही देवी चैत्र शुद्ध प्रतिपदेला आपण पाहाल तर हा सोहळा पालखीचा या मातेचा जवळजवळ 3 दिवस चालतो आणि भाविक भक्त मुंबई, ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणामधून येतात. तर या जोगेश्वरी मातेचा हा उत्सव अतिशय जोरात चालतो. या ठिकाणी आपण पाहतात अगदी लहान बालकंसुद्धा या ठिकाणी या कड्या कपारीमध्ये चढून मातेचं दर्शन घेतलेलं आहे. कॅमेरामॅन मनोहर सकपाळ सह नारायण म्हात्रे, नागोठणे प्रतिनिधी, सूर्योदय.